मध्ययुगामध्ये करमुक्त व्यवस्था करणारा हा पहिला राजा आहे. शिवाजी राजा शहाजी राजांच्या जहागिरीचा कारभारी झालेला आहे. आता बघा, त्यांनी पहिला विचार केला की आपल्या राज्याची पुनर्वसाहत करायची. मी मगाशी सांगितलं की इथल्या परकीय प्रवाशांनी, इतिहासकारांनी जे लेखून ठेवलेलं आहे की हिंदुस्थानची अवस्था अशी आहे की इथल्या अनियंत्रित सत्तांमुळे उत्तरेकडं मुघल, दक्षिणेमध्ये आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही यांच्या अनियंत्रित अन्यायकारी कारभाराचा परिणाम कर किती असावा, तर साधारणपणाने तो आपल्याला 60% असलेला दिसून येतो. 50 अधिक 10 जिजिया, या 60% कर जर असेल तर शेतकरी कसा टिकून राहणार? शेतकऱ्याच्या समोर दोन संकट होती. पहिलं संकट आसमानी संकट, निसर्गाचं संकट, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ. दुसरं संकट सुलतानी संकट, जे दोन सुलतानांमधल्या लढायांमध्ये बिचाऱ्या प्रजेचं होणारं नुकसान. शत्रूच्या प्रदेशावर आक्रमण करायचं, ती लुटायची, शत्रूच्या प्रजेला गुलाम करायचं, त्यांना विक्री करायची, त्याची गुरदारं लुटायची. आणि अशा विपरीत परिस्थितीमध्ये शेतकरी शेत पिकवतो आणि जर त्याच्यावर 60% कर असेल तर त्याचा परिणाम काय झाला, शेतकऱ्यांनी शेती करण्याचं सोडून दिलं. आणि त्याचा परिणाम 17व्या शतकामध्ये भारतामध्ये साधारणपणाने 40% भूमी लागवडीखाली आणि 60% पडीक पडलेली होती. म्हणजे राष्ट्राचं उत्पादन फक्त 40% आलेलं होतं. आणि अशा पार्श्वभूमीवर शिवाजी महाराज हे कार्य करतायत. शिवाजी राजांच्या राज्यात तर 30% देखील लागवडीखाली नाही आहे. नमस्कार. आणि मग शिवाजी राजांनी आपल्यासमोर हे मोठं आव्हान केलं की एकेकाळचा कृषीप्रधान संपन्न झालेला शेतीमुळे हा देश आपल्याला पुन्हा तसा संपन्न करायचा आहे. म्हणजे काय करावं लागेल, तर 100% ही भूमी लागवडीखाली आणली पाहिजे. आणि म्हणून शिवाजी राजांनी आपल्या रयतेला, शेतकऱ्यांना आव्हान केलं की ही पडीक पडलेली भूमी लागवडीखाली आणू. शेतकऱ्यांनी आपलं दुःख मांडलं की आज आमची अवस्था अशी आहे, खायला अन्न नाही, अंगावर वस्त्र नाही, राहायला निवारा नाही, दावणीला बैलजोडी नाही, आमच्याकडं अवजारं नाही.
शिवाजीराजांनी सांगितलं, काळजी करू नका, यासाठी मी तुम्हाला काही तगाई, हात उसने किंवा मदत करणार आहे. आणि शिवाजीराजांनी सांगितलं, तुम्हाला बैलजोडी मिळेल, ज्याच्या दावणीला बैलजोडी नाही बैलजोडी मिळेल, ज्याच्याकडं बियाणं नाही त्याला बियाणं मिळेल, ज्याला अवजारं नाही त्याला अवजारं, आणि ज्याला संध्याकाळची भ्रांत आहे त्याला खंडी दोन खंडी धान्य देऊन बी पेरल्यानंतर उगवेपर्यंत म्हणजे 6 महिने पोटाला पुरेल एवढं धान्य देईल. आणि अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या सर्व समस्या सोडवल्या. एवढं करून शिवाजी राजा थांबला नाही. त्यांनी आणखी पुढं गेला आणि त्यांनी सांगितलं की पडीक पडलेली भूमी लागवडीखाली आणण्यासाठी आपल्याला अपार कष्ट पडतात आणि म्हणून जो शेतकरी पडीक पडलेली भूमी लागवडीखाली आणेल त्याला 5 वर्ष मी सारा माफ करणार आहे. मध्ययुगामध्ये करमुक्त व्यवस्था करणारा हा पहिला राजा आहे. काय केलं बघा, आता शेतकऱ्यांच्या सर्व समस्याच मिटल्या आणि शेतकरी कामाला झुपला. आणि त्यांनी सांगितलं, तुझ्यात हिंमत आहे तेवढी शेती तुला घे, कारण सगळीच पडीक पडलेली आहे. शेतकरी कामाला जुंपला. पहिल्या वर्षी 10%, दुसऱ्या वर्षी 10% करत 6व्या वर्षी क्रांती झाली. शिवाजीराजांच्या म्हणजे शहाजीराजांच्या जहागिरीतली 100% शेतजमीन लागवडीखाली.